वर्सेस तानाजी आष्टी. दोन्ही टीम लवकरात लवकर तयार राहा बरं. अनिकेत पाटणकर, ब्रह्मांड नायक आपली टीम लवकरात लवकर घेऊन ग्राउंडवर येतील. घरपोच ब्रह्मांड नायक अनिकेत पाटणकर घरपोच आलूबोंडा, समोसा, वडा, भजे, ब्रेड पकोडे सेवा. सकाळी सकाळी चार ते रात्री एक वाजेपर्यंत नाश्त्याची सेवा आष्टी शहराला देत आहे. सी डी एट नंबर दोन आष्टी. सी डी एटचा प्लेयर उज्ज्वल राणे, चंद्रकीट. आता अमरावतीवरून पांढरं अप्पर घालून आला एक पोरग, पांढरी बुलेट घेऊन आला, मागून मागून येऊन राहिला. त्याले पण बोलावलं होतं. अमरावतीवरून आता नवीन अंपायर आला वाटते अजून. यानंतर.